इथे आज यवतमाळमध्ये आदिवासी मुलं उपोषणाला बसली होती. आज साधारण 3 दिवस झाले मुलं तिथं उपाशी तापाशी बसलेले आहे आणि आपल्या नियुक्त्या मिळाल्याच पाहिजे. इतर प्रवर्गामध्ये OBC झाले, SC झाले, सगळ्यांना नियुक्त्या मिळालेल्या आहे. आज रोजी 40% आरोग्यसेवक, 50% आरोग्यसेवक, तलाठी यांचे रिझल्ट लागलेले आहेत. या मुलांना नियुक्त्या तात्काळ दिल्या पाहिजे. सरकारचं माझं स्वागतच आहे. माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही जी लाडकी बहीण दिली, छान योजना आहे, देऊ द्या, पैसे देऊ द्या. आमच्या लोकांना पैसे हवे आहेत, कारण की आम्हाला लाडकी बहीणही दिले चालते, तुमचं स्वागतच आहे. पण त्याचबरोबर सरकारने आमच्या मुलांना, आदिवासी मुलांना न्याय दिला पाहिजे आणि त्यांना तात्काळ नियुक्त्या दिल्या पाहिजे. आज एक दिवस गेले, काल असं समजलं की 15 दिवसामध्ये नियुक्त्या देतो असं सरकारने मुख्यमंत्रीच्या बैठकीमध्ये सांगितलं, पण 15 दिवसही न लागता खरोखर सरकार आपलं नाव कमवायचं असेल तर आमच्या आदिवासी मुलांना लवकर नियुक्त्या द्या. एक सांगतो, 2019मध्ये हीच पेसा भरती निघली होती, त्यामध्ये भरपूर जागा होत्या आदिवासीच्या. ह्या जागा मध्यंतरी कोरोना आला, ह्या जागा डायरेक्ट बिंदू नामावली नवीन आली आणि जागा कमी केल्या. याच्यामध्ये भरपूर मुलं लागले असते 19ची जर भरती झाली असती तर. हे जर आत्ताच आम्हाला कमी जागा देऊनही आम्हाला नियुक्त्या देत नाही आणि 19ची जर भरती कॅन्सल केली, आम्हाला लिंक पाठवली, तुम्ही लिंक भरा, तुमचे पैसे वापस येईल. हे आमच्या आदिवासी मुलांसोबत दैनंदिन अवस्था चालू आहे. म्हणून म्हणतो, आदिवासी मुलांना, आमच्या आदिवासी समाजाला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही तात्काळ नियुक्त्या द्या आणि विशेष 12,500ची भरती घ्या. हे माझ्या सरकारला जाहीर आवाहन आहे. जय सेवा, जय गोंडवाना, जय आदिवासी.
क्या बात है।